नमस्कार मित्रांनो, Spardha Pariksha Mitra या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, पश्चिम रेल्वेमध्ये भरती निघालेली आहे स्काउट गाईड या पदासाठी. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी टोटल जे जागा आहेत ते चौदा आहेत आणि पदाचं जे नाव आहे ते आहे स्काउट गाईड वन आणि स्काउट गाईड टू. यासाठी शैक्षणिक पात्रता मागितलेली आहे. जे पहिलं पद आहे त्यासाठी शैक्षणिक पात्रता आहे मित्रांनो पन्नास टक्के गुणांसह तुम्ही बारावी उत्तीर्ण पाहिजे आणि दुसरं जे पद आहे स्काउट गाईड टू यासाठी दहावी किंवा I T I असं जे शैक्षणिक पात्रता आहे ते मागितलेले आहे. वय जे पाहिजे ते आहे अठरा ते तीसपर्यंत आणि फी जे आहे ते जनरलकरता पाचशे रुपये आहे आणि राखीवसाठी दोनशे पन्नास रुपये फी या ठिकाणी राहणार आहे. निवड प्रक्रिया जी आहे मित्रांनो ते परीक्षेद्वारा होणार आहे आणि अर्ज करण्याची जी शेवटची तारीख आहे ती आहे चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आणि जाहिरात व अर्ज करण्याची लिंक तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करू शकता. तर अर्ज करण्यापूर्वी जाहिरात एकदा काळजीपूर्वक वाचून घ्या आणि नंतरच मित्रांनो अर्ज करा. संपूर्ण डिटेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. धन्यवाद.